माऊली, आपण आहोत सध्या वारीच्या वाटेवरती. भगवान तेजोनिधी कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती ज्ञानोबारायांचा हा सोहळा आळंदी ते पंढरपूर जवळपास 280 किलोमीटरचं अंतर पार पडत जवळपास लाखाने वारकरी पांडुरंग परमात्म्याच्या भेटीकरता निघालेले आहेत. जवळ या वारीला शतको वर्ष झालेले आहेत आणि या अनेक वर्षांमध्ये वारीच्या काही परंपरा आहेत. त्या परंपरेमध्ये सासवडच्या मुक्कामानंतर जेजुरीत मार्तंडाचं दर्शन घेतल्याच्या नंतर ज्ञानोबाराय वाल्ह्याला येतात. वाल्ह्यामध्ये वाल्मिकांची भेट घेऊन आज माऊली या नीरेचं स्नान करून पुढे लोणंद मुक्कामी जातात. नीरेच्या स्नानाला वारीमध्ये एक अनन्यसाधारण महत्त्व आहे. नीरेचं स्नान म्हणजे वाचे म्हणता गंगा गंगा सकळ दोष जाती भंगा किंवा सकळ पापे जाती भंगा. आज ज्ञानोबाराय या गंगेमध्ये, पवित्र गंगेमध्ये स्नान करत असतात. आणि दुसरा एक योगायोग म्हणजे आज ज्ञानोबाराय पुणे जिल्ह्यातून सातारा जिल्ह्यामध्ये प्रवेश करतात. आज कायद्याप्रमाणे किंवा ठरलेल्या सर्व रीतिरिवाजाप्रमाणे पुण्यातील एक मुख्य अधिकारी सातारा जिल्ह्यातील अधिकाऱ्यांकडे ज्ञानोबारायांच्या पादुका सुपूर्द करून जगताच्या मायेला सातारा जिल्ह्याकडे सुपूर्द करून या सोहळ्याची धुरा त्यांच्या खांद्यावर देऊन सांभाळण्याची आवाहनं करतात आणि तो प्रसंग खरोखर पाहण्यासारखा असतो. आज ज्ञानोबारायांचं इथे नीरेमध्ये स्नान होईल. तशी लाखो भाविकांची अगोदरच गर्दी झालेली आहे आणि प्रशासनाच्या वतीने सर्व दक्षता घेतलेली आपण पाहत आहात की इथे नावा आहेत, इलेक्ट्रिक नाव, जिथे कमी जास्त काही होत असेल तर अशा वेळेस सर्वांच्या वारकऱ्यांच्या मदतीकरता ह्या नावा आहेत. प्रशासनाने घेतलेल्या दक्षतेबद्दल प्रशासनाचे कोटी कोटी धन्यवाद. विशेष प्रशासनाची आणखी दक्षता की म्हणजे नीरेच्या कडेवरती स्नान केल्याच्या नंतर स्त्रियांना कपडे वगैरे बदलण्याकरता सुंदर असा टेंट उभारण्याकरता आला आहे. आणि या गेल्या 4-2 वर्षामध्ये वारकऱ्यांची जी काही व्यवस्था होत आहे ती खरोखर वाखाणण्यासारखी आहे. प्रशासन, शासन आणि स्थानिक लोक तसंच वारकरी या सर्वांच्या अगदी मनाचा संगम होतो. आज ज्ञानोबाराय नीरेला येणार आणि ज्ञानोबारायांचं सुंदर असं स्नान होईल. वारी आणि वारीच्या वाटेवरती सर्व जात धर्म पंथ विसरून सर्व वारकरी एकत्रित होतात. लहानापासून मोठ्यापर्यंत प्रत्येकाला एकच नाव, ते म्हणजे नाव माऊली. आणि या माऊली माऊली नावाची ताकद अनन्यसाधारण आहे, तिथे अनुभवायला मिळते. तर आज आपण नीरेच्या स्नानावरती थांबलेलो आहोत. नीरा नदीचं दर्शन आमच्या माध्यमातून तुम्हाला होत आहे आणि अनेक वारकऱ्यांचं दर्शन होत आहे. आणि आज संध्याकाळी आपण आपल्या यूट्यूब चॅनलला माऊलींच्या नीरा स्नानाचं दर्शनही घेणार आहोत. तोपर्यंत सर्वांना रामकृष्ण हरी, जय हरी.